नमस्कार. माझ्या Gavakadchyavata या चॅनलच्या माध्यमातून माझी शाळा माझी आठवण या सदराखाली आज आपल्या भेटीला येत आहेत श्री अशोक समेळ सर.
नमस्कार रसिको, मागच्या भागात आपण माझ्या शाळेबद्दल ऐकलं. आता आपण दुसऱ्या भागात पुढे या शाळेमुळे माझी पुढे जडणघडण कशी झाली या संदर्भामध्ये आपण ऐकूया. शाळेतल्याच आमचा एक विद्यार्थी होता कदम नावाचा, तो रुपारेल कॉलेजला होता, मला सिनियर होता. त्याने मला सांगितलं की रुपारेल कॉलेजला क्रिकेटर म्हणून अर्धे पैसे माफ मिळतात आणि मला गरज होती त्याची, कारण माझ्या वडिलांवर एकट्याला एवढा 27 माणसाचा भार एकटा माणूस सांभाळत होता, त्याला माझा आणखीन भार सांभाळावा असं मला वाटत नव्हतं, म्हणून मी ते घेतली, ती अर्ध जी काही मला नादारी मिळाली ती घेतली. कारण वडिलांची इच्छा होती मी विल्सन कॉलेजमध्ये जावं, कारण ते विल्सन शाळेत शिकले होते. पण मी रुपारेलला गेलो. रुपारेल कॉलेज परत त्यावेळी युनियन हायस्कूलमध्ये जसं ॲडमिशन मिळत नव्हतं तसं रुपारेल कॉलेज हे त्या काळामध्ये एक अत्यंत गुंड आणि असं कॉलेज म्हणून समजलं जायचं. आजचं रुपारेल सर्वात मोठं कॉलेज आहे. तर त्या कॉलेजमध्ये मी क्रिकेटर म्हणून मला संधी मिळाली, ॲडमिशन मिळाली आणि ह्या शाळेमधून घेतलेले मी संस्कार, वारा पाटणकरांचं इंग्रजी मला तिथे इतकं उपयोगी पडलं की मी फर्स्ट इयरला हायर सेकंड क्लासमध्ये पास झालो पहिल्याच वर्षी, कुठेही न गचकता. <laughs> तर हे फार महत्त्वाचं असतं. ही आठवण येता येता मला आठवण जी आली ती माझी मॅट्रिकच्या परीक्षेची. कारण मी जसं तुम्हाला म्हटलं की माझं लक्ष नसायचं, त्यामुळे मी शाळेमध्ये मॅट्रिकला पहिल्या वर्षी नापास झालो होतो आणि ऑक्टोबरला बसलो. पण तेव्हा मी टेरेसीला क्रिकेट खेळत होतो. विनू मंकड मला कोच होते, अशोक मंकड त्यांचा मुलगा आमचा कॅप्टन होता, तो बॉम्बे schoolला पण कॅप्टन होता. तर आम्ही पुण्याला मॅच ठरवला, मी आणि मर्चंट नावाचा माझा मित्र गेलो होतो आणि रात्री आम्ही पॅसेंजरनी परत आलो तेव्हा आमचा मॅट्रिकचा रिझल्ट होता. वर्तमानपत्रात तेव्हा रिझल्ट यायचा. मर्चंटनी एक आणाच राहिला होता आमच्या खिशात दोघांच्या, पेपर घेतला, कारण नंतर तिथून चालतच घरी जायचं होतं, म्हणजे आजच्या छत्रपती शिवाजी टर्मिनसपासून. तर त्यांनी घेतला आणि मला म्हणाला, अशोक तेरा नंबर बोल. तर माझा नंबर आला होता, मी इतका खुश झालो. वडील खिडकीत वाट बघत होते, मी पास झालो याचा त्यांना एवढा आनंद झाला. आणि त्यांची इच्छा अशी होती की सरकारी नोकरीत कुठेतरी तू कॉलेज वगैरे झालं की सरकारी नोकरी वगैरे बघ. नशिबाने वेगळं वाढून ठेवलं होतं, त्यापेक्षा शाळेचे संस्कार आणखीन वेगळे होते. क्रिकेट आणि नाटक या दोन गोष्टी शाळेमध्ये मी आत्मसात केल्या होत्या. नाटक माझ्या घरात पण होतं.
माझे आजोबा हे शाहूनगरवासीमध्ये काम करायचे. माझे काका त्यांच्या गव्हर्नमेंट मिंटच्या नाटकात काम करायचे. त्यांच्याकडेच वयाच्या 7व्या वर्षी मी बेबंदशाही नाटकामध्ये भूमिका केली होती, पण तो एक आनंद म्हणून. पण क्रिकेट मी 12व्या वर्षी कांगालीग खेळलो होतो. लाडमास्तरांना याची कल्पना होती आणि म्हणूनच आमच्या शाळेने क्रिकेटची टीम चालू केली होती. तर कांगालीग क्रिकेट हे फार मोठं क्रिकेट आहे. आणि मी जेव्हा रुपारेल कॉलेजला गेलो तेव्हा रुपारेल कॉलेजवरून पण मी सी डिव्हिजनला क्रिकेट खेळत होतो. तेव्हा आमची स्टार क्रिकेट टीम नावाची आमची टीम होती, जी जीपासून आम्ही ए टीमपर्यंत नेली होती. सगळे शिवाजी पार्कचे क्रिकेटर होते. आणि शिवाजी पार्क जिमखान्याचं आमचं शिवाजी पार्क यंगस्टर म्हणून नंतर पुढे टीम काढली. तर ती मी शिवाजी पार्क प्रॅक्टिस, रुपारेल कॉलेजच्या क्रिकेटची प्रॅक्टिस आमची शिवाजी पार्कला सुरू असायची. त्यामुळे शिवाजी पार्कला प्रॅक्टिस सुरू संध्याकाळी असायची. विजय मांजरेकर तिथून संध्याकाळी सगळेच असायचे, रमाकांत देसाई, विजय मांजरेकर, अजित वाडेकर हे सगळे जिमखान्यावर संध्याकाळी तिकडे यायचेच. जिमखान्यावर प्रॅक्टिसला यायचे किंवा गप्पा मारायला यायचे. आणि आमची रुपारेल कॉलेजची तिकडे प्रॅक्टिस चालू असायची. एका मॅचमध्ये पुरुषोत्तम शीळ होती. त्या मॅचमध्ये अरुण वर्दे नावाचा आमचा एक दुसरा क्रिकेटर होता, जो रमाकांत देसाईंबरोबर ओपनिंग बॉलिंग करायचा. रमाकांत देसाई, विजय मांजरेकर हे सगळे टेस्ट क्रिकेटर. रमाकांत देसाईने तर पाकिस्तानची पळापळ केली होती, अशी बॉलिंग टाकायचा रमाकांत. आणि सुदैवानं रमाकांत देखील आमच्या रुपारेल कॉलेजचाच विद्यार्थी होता. तर मला संधी मिळाली रमाकांत देसाईबरोबर बॉलिंग करायची, विजय मांजरेकर कॅप्टन असताना. आणि ती संधी मी पकडली, उत्तम बॉलिंग टाकली. आणि त्यामुळे मी त्या टीममध्ये कायम राहिलो शिवाजी पार्क. आणि मग शिवाजी पार्क यंगस्टर जेव्हा झालं तर शिवाजी पार्क यंगस्टरला मी खेळतच होतो, ए टीमपर्यंत आलो. आणि बॉलर असूनही मला बॅट्समन म्हणून विजय मांजरेकरांनी ठेवलेली बॅट बक्षीस मिळाली होती. आजही ती आठवण आली की खूप बरं वाटतं, कारण क्रिकेट एक खूप वेगळा गेम आहे. सबंध मैदानात जेव्हा तुम्ही फिरता तेव्हा सबंध जगामध्ये फिरल्यासारखं वाटतं, इतकं ते मोठं आभाळ आहे मैदानाची गंमत. आणि हे क्रिकेट खेळत असताना मला 1966-67ला मी रुपारेल कॉलेजचा कॅप्टन झालो. रुपारेल कॉलेजचा कॅप्टन झाल्यानंतर मला बॉम्बे युनिव्हर्सिटीला वगैरे संधी मिळाली. पण मुळामध्ये जी काही आम्हाला फर्स्ट इयरला नाही, इंटरला कॉलेजला असताना भांडारकर, कमल भांडारकर नावाचे पुण्याचे कोच होते. मला म्हणाले, अशोक आज तू जी बॉलिंग टाकतोयस ती उत्तम आहे, पण तुला मुंबईतून संधी मिळणार नाही, तर तू पुण्यालाच चल. तर तू पुण्याला येतोस का? तर म्हटलं वडिलांना विचारतो.
वडिलांना विचारतो म्हटल्यानंतर आता गंमत सांगतो तुम्हाला, म्हणजे मी वस्तुस्थिती सांगतो. त्या काळामध्ये 66 म्हणजे 63-64ला मला 5 रुपये वडील महिन्याला खर्चाला द्यायचे आणि पास काढून द्यायचे फर्स्ट क्लासचा पास यासाठी काढून द्यायचे, कन्सेशनही होतं आणि ते द्यायचे. पण त्या 5 रुपयामध्ये महिना काढणं फार मुश्किल असायचं. त्यामुळे संध्याकाळी प्रॅक्टिस झाली की रमेश मांजरेकर, विसू कामेरकर. विसू कामेरकर म्हणजे आमची सुलभाताई देशपांडेचा भाऊ. सुलभाताईच्या घरी माझं खाणं असायचं, यांच्या घरी खाणं असायचं. आणि हे असे दिवस एक छान असे जायचे, म्हणजे त्या प्रॅक्टिसमध्ये भूक लागायची, कारण दादर ते गिरगाव पुन्हा ट्रेननी जायचो. माझ्याबरोबर आणखीन एक टेस्ट प्लेअर असायचा, जो टेस्ट प्लेअर पुढे झाला सुधीर नाईक, जो माझ्या अंडर क्रिकेट खेळायचा मी कॅप्टन असताना, तो देखील माझ्याबरोबर गिरगावात राहायचा. तर फॉजे स्ट्रीटला राहायचा, मी खेतवाडीत राहायचो. तर हे इंटरपर्यंत असं आमचं चालू होतं. इंटरनंतर वडिलांना घर मिळालं किंग सर्कलला, कॉलेज थोडंसं जवळ झालं. इंटरला असताना कॉलेजला आणखीन एक गंमत झाली. माझ्या बॉलिंगची स्तुती म्हणा किंवा बँकेला, सेंट्रल बँकेला एक बॉलर पाहिजे होता म्हणून म्हणा, मला तिकडे घेऊन गेले बॉलिंगच्या एक नोकरीसाठी. त्या नोकरीच्या इंटरव्ह्यूची मजा तुम्हाला सांगतो. इंटरव्ह्यू घेणारे बिलिमोरिया नावाचे जे मॅनेजर होते ते पारसी होते. आणि ते पारसीमध्ये तो माझा ज्या ज्या बहादूर नावाच्या ज्या आमच्या क्रिकेटच्या कोचने तिथे नेला होता, आणि अनिल आरस, बाळू नाईक वगैरे क्रिकेटर होते. तर अनिल म्हणाला नीट उत्तर दे, ते इंग्लिश वगैरे नीट बोल. म्हटलं बरं. गंमत अशी झाली, बिलिमोरिया हे स्वतः पारसी गृहस्थ, त्यांची पत्नी महाराष्ट्रीयन असल्यामुळे ते मला मराठीत बोलत होते की तू कुठे शिक, आता किती इंटरनंतर काय करणार असं. आणि मी त्यांना पारसीत उत्तर देत होतो. आम्ही आमना येऊ करसू सर की ते थई जसे न्या. तो आमचा बहादूर भडकला, बाहेर आला, मला म्हणाला तू नथी सिलेक्ट થવાનો, નથી सिलेक्ट થવાનો. म्हटलं का? ते म्हटलं ते मराठीत बोलत होते, मी ह्याच्या तू इंग्लिशમાં जवाब આપવાના होता ना. म्हटलं अरे नाही बाबा, मी दिलं त्याला उत्तर तसं, त्याला मी काय करू म्हणून. आणि मग 5 मिनिटांनी माझ्या ॲप्लिकेशनवर सही आली, सिलेक्टेड. कारण मला पारशी येत होतं. आणि कारण पारसी काय येत होतं, तर ज्या खेतवाडी 7व्या गल्लीत मी राहत होतो तिथे गुजराती पारसी भरपूर राहत होते आणि माझ्या लहानपणापासून माझ्यावर पारशांचे संस्कार भरपूर झाले होते. त्यामुळे पारसी भाषा मी अस्खलित बोलत असे. आणि ती बँकच जवळजवळ 90% पारशांची होती, त्यामुळे मला तिकडे नोकरी मिळाली. नोकरी मिळाल्यामुळे काय झालं, वडिलांचा भार थोडा कमी झाला, घरातली थोडीशी आर्थिक अडचण चणचण कमी झाली. ज्या गिरगावातून मी बँक म्हणजे फाउंटनला चालत जात असे, तिथे मला आता बसला जाण्याचा हे वाटत नव्हतं. काळजी वाटायची का आपण मोठं असलं वया सगळ्याच घरामध्ये की 6 भावंड, काकांची मुलं आणि इतर सगळे असे एक सगळ्यांचं एकत्र मिळून सगळा स्वयंपाक असायचा. त्याला आपला थोडा हातभार लागला, याचा आनंद झाला. पुन्हा संस्कार लक्षात घ्या, संस्कृती लक्षात घ्या, मी बाजूला बाहेर पडू शकलो असतो. अशा अनेक गोष्टीत पास होत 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 शाळा कॉलेज संपत आलं, नोकरी चालू होती. आणि मला जेव्हा संधी हवी होती की रणजी ट्रॉफी मी खेळलो कुठे, मला मी भांडारकरांनी मला बोलवूनही मला जाता आलं नाही, कारण घरातल्या चणचणीमुळे. पण मला नंतरही बऱ्याच मनोहर हर्डीकर पण माझे कोच होते, बाब्या आमोणकर म्हणजे विजय केंकरेचे सख्खे मामा आमोणकर उत्तम क्रिकेट खेळायचे, तेही कोच होते माझे. पण नाही पुढे संधी मिळाली, हे नशिबाचा भाग आहे, नाही मिळाली. उत्तम क्रिकेट असूनही नाही मला बुस्टअप मिळाला. आणि मग 35व्या वर्षी मी नोकरी क्रिकेटची करता करता क्रिकेट सोडून दिलं. आणि नाटकाकडे कुठेतरी माझे मित्र आले. शाहू चिपळूणकर नावाचा माझा एक लहानपणापासून मित्र होता. हे अशोक, एक बालनाटकात काम आहे, कर ना, बालनाटकात काम कर. हाशमी नावाचे आमचे रिशाद हाशमी वारला आता माझा मित्र. <clears throat> आपण अभियान नावाची संस्था काढली, एकांकिका आहे, त्या एकांकिकेमध्ये तू काम कर. एकांकिकेत काम केलं. एकांकिका काम करताना मला एक सहज वाटलं, अरे आपणही एखादी एकांकिका लिहावी. म्हणून मी काय केलं, मतकरींच्या गूढकथा मला फार आवडायच्या. त्या मतकरींच्या गूढकथामधली एक खेकडा नावाच्या गूढकथेवर मी एकांकिका लिहिली. ते माझं खऱ्या अर्थाने पहिलं लिखाण. आणि ती एकांकिका लिहिल्यानंतर मला कळलं की आपण बरं लिहू शकतो. पण ते एक थोडासा कॉन्फिडन्स आला, पण असं नाही वाटलं की आपण काही लेखक होऊ किंवा काय होऊ. 1980 साली <clears throat> आमचा एक मित्र ज्योतिप्रसाद शिकनीस, तो आम्ही रुईया कॉलेजला सगळेच मित्र एकत्र भेटायचो. तो ज्योतिप्रसाद शिकनीस नाटक करत होता, शहजादा, औरंगजेबा वरचं नाटक. नाना पाटेकर औरंगजेब करत होता आणि त्याच्या गुरुचं काम मी करावं अशी त्याची इच्छा होती. आणि आम्ही तालमी <clears throat> करत होतो. आणि तालमी करता करता एक दिवस डिसिल्वा, दादरला डिसिल्वा हायस्कूलमध्ये तालीम करता करता नाना आणि मी चालत चालत शिवाजी मंदिरला आलो. शिवाजी मंदिरला आलो, दोघंही, नाना छबिलदास करत होता, मी छबिलदासला काम करत होतो. एकांकिका करणं, नाटक करणं हे चालू होतं. तर शिवाजी मंदिरला बोर्ड बघत असे उभे होतो. बोर्ड बघता बघता असं एक हेमचंद्र देसाई, आता ह्याच्या आधीचं थोडं तुम्हाला सांगतो, 1975 साली प्रभाकर पणशीकरांकडे मी तेव्हा आम्ही वडिलांना आम्हाला मी जागा मिळाली, तुम्हाला मगाशी सांगितलं, ती किंग सर्कलला गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये जागा मिळाली. आणि गंमत अशी झाली की गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये गणेशोत्सवाला आम्ही नाटकं करायचं ठरवलं. तेव्हा बिल्डिंग कमी होतं सायन कोळीवाड्याला, आणि तेव्हा मी प्रभाकर पणशीकरांकडे गेलो आणि अश्रूंची झाली फुले करायचं ठरवलं होतं, त्याच्यासाठी सेट मागितला आणि अश्रूंची झाली फुले डिरेक्ट करून आम्ही सगळ्यांनी कामं केली सोसायटीतल्याच मुलांनी आणि एक उत्तम नाटक केलं. पणशीकरांच्या तेव्हापासून माझी मैत्री झाली. 1980 साली जेव्हा मी आणि नाना नाटक करत होतो, तुम्हाला मगाशी सांगितलं आहे, ते आम्ही बोर्ड बघत असताना पणशीकरांचा मॅनेजर हेमचंद्र देसाई माझ्याकडे आला आणि म्हणाला, अरे पणशीकरांनी तुझी आठवण काढली. म्हटलं का? अरे एका रोलचा ते विचार करत होते, तुझं नाव कांती मडियाला त्यांनी सांगितलं. नाटक कुठलं? म्हटलं पुत्रकामेष्टी. अरे म्हटलं पुत्रकामेष्टीची 8 दिवसापूर्वी जाहिरात आली आहे, काशीनाथ घाणेकर काम करतायत. तर म्हणाल तू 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 वरती ये तर खरा. नानाला मी म्हटलं, मी नाना आलो, तू पुढं जा आणि मग मी तू तिकडे येतो. आम्ही एका मित्राकडे चाललो होतो. मी गेलो पणशीकरांकडे. मग पणशीकरांनी माझा तिथे ऑडिशन घेतली कांती मडियाने आणि म्हणाले तू काम करतोय. 8 दिवस राहिले असताना मला ते काम मिळालं, कारण डॉक्टर घाणेकरांचं आणि काही दिग्दर्शकाचे काही मतभेद झाले, त्यामुळे त्यांनी काम सोडलं होतं आणि तो रोल मला मिळाला. मी 8 दिवसात केला आणि पुत्रकामेष्टी 1980 साली माझं पहिलं व्यावसायिक नाटक झालं. आयुष्याची कलाटणी बघा कशी मिळाली. शाळेतून क्रिकेट, हे धडपड, चालणं, काम करणं, नोकरी करणं, ते करून हे सगळं करत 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 मी नाटकात 1980 साली जो आलो, तो 80 साली नाटकाचे आम्ही प्रयोग केले. मग पणशीकर हळूच म्हणाले की तू आता तो मी नव्हेचमध्ये पण एक भूमिका कर, ओशाळला मृत्यूमध्ये पण एक भूमिका कर. असं करत करत नाट्यसंपदेची जी चालू नाटकं होती त्या चालू नाटकामध्ये मी काम करत होतो त्यांच्याबरोबर. आता हळूहळू हळूहळू नाटकाचा पसारा वाढत गेला, नोकरी मागे पडत गेली आणि नंतर 1983 साली एकदा एका 80 सालीच या गोष्टीची सुरुवात झाली. पणशीकर मला म्हणाले की अरे अनिल बर्वे हा उत्तम लेखक आहे. पुत्रकामेष्टी अनिल बर्वेंचं नाटक होतं. डोंगर म्हातारा झाल्यावर तो काही लिहित नाही रे. मी त्याला किती वेळा सांगितलं, म्हटलं डोंगर म्हातारा झाल्यावर नाटक व्हावं असं मलाही वाटतं पंत. तर म्हणाले अरे त्याच्यावर तो लिहितच नाही आहे, मी सांगतोय. म्हटलं मी काही बोललो नाही त्यावेळेला. सुधाताई करमरकरही आमच्यावर गप्पा मारायला असायच्या. तर मी आलो, दौरा संपला आणि मी आलो आणि कागद पेन्सिल काढून याच्यावर लिहायला सुरुवात केली, पेन काढून. डोंगर म्हातारा झाला पुस्तक वाचलं आणि त्याच्यावरून नाट्य कसं आहे, 70-78 लोकेशन असलेल्या रंगभूमीच्या 30 फुटाची मर्यादा असलेल्या याच्यावर कसं नाटक बसवता येईल असा विचार करून मी डोंगर म्हातारा झाला हे नाटक लिहिलं. एकदा लिहिलं, म्हटलं मला कळेना की कसं आपलं नाटक झालं आहे. मग मी पणशीकरांना <laughs> आणि सुधाताईंना सांगितलं पटकन, अहो मी नाटक लिहिलं. काय तू नाटक लिहिलंस, चल वाचूया. लगेच आम्ही वाचलं ते नाटक. तेव्हा ते नाटक म्हणजे कसं झालं होतं, फार प्रायोगिक झालं होतं. सूत्रधार येतो, मग तो माहिती देतोय. ते म्हणायला असं नसतं, व्यावसायिक नाटकामध्ये कॅरेक्टर, व्यक्तिरेखा एकामेकाशी बोलतायत, त्या सांगतायत, ते डॉक्युमेंटेशन झालं तर तू काढून टाक. ते काढलं, नाटक परत लिहिलं. आणि ते नाटक परत लिहिल्यानंतर मेहनत बघा, 2.5 वर्षे ही प्रोसेसमध्ये मी होतो, सतत लिहित होतो, इतर पोटासाठी व्यवसाय करतच होतो. आणि ते करता करता ते नाटक 2.5 वर्षात वाचायला आम्ही घेतलं. चित्तरंजन कोलटकर तेव्हा होते, इथे ओशाळा मृत्यूचा दौरा सोलापूरला होता. आणि बापू म्हणाले वाच आता. आता सगळेजण बसले आणि मी वाचलं. आणि वाचल्यावर चित्तरंजन कोलटकर म्हणाले नाटक उत्तम केलं लिहिलं आहेस तू. अरे पण ज्या माणसाने एवढा तिकडे त्या आदिवासींचा छळ केला ते रतुशेठ मगनशेठ कुठे आहेत, तर ते लिही. ते लिहून पुन्हा नाटक आणलं, पणशीकरांना दाखवलं. पणशीकरांनी लगेच म्हणाले नाट्यसंपदेतर्फे मला करावं असं वाटतंय, निळू फुले मिळाले आपल्याला तर करू. निळूभाऊंना विचारलं, निळूभाऊ काहीतरी वर्षभर बिझी होते, सिनेमा होते त्यांच्याकडे. मग काय तर ते नाटक होईन. आणि मला पंत म्हणाले रिझर्व्ह बँकेच्या स्पर्धा आहे त्यांना आपण देऊया. आणि रिझर्व्ह बँकेच्या स्पर्धेमध्ये माझं पहिलं नाटक दिलं होतं. नाटकांच्या स्पर्धा होत्या आणि त्या पहिल्या नाटकाचा जेव्हा प्रयोग होता, माधवराव मनोहरांसारखे ज्येष्ठ समीक्षक परीक्षक होते आणि त्या नाटकाने टाळ्या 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 घेतल्या. आणि अशोक समेळ नावाचा माणूस क्रिकेटरवरून जंप मारून, शाळेतला एक ढ विद्यार्थी क्रिकेटरवरून जंप मारून नाटकाकडे कलाकार म्हणून येऊन डोंगर म्हातारा झाला नावाचं नाटक लिहिलं. आणि नाटककार नुसता झाला नाही तर डोंगर म्हातारा झालेला कैलासवासी मामा वरेरकर पुरस्कार आणि नाट्यदर्पण पुरस्कार हे प्रतिष्ठित पुरस्कार मिळाले. त्यामुळे नाटककार म्हणून माझी जबाबदारी वाढली. आणि मग मी थांबलो नाही. जवळजवळ गुजराती मराठी मिळून मी 61 नाटकं लिहिली, 61. आता हे प्रत्येक नाटक लिहायला, त्याच्यात कुसुम मनोहर लेलेसारखं नाटक लिहिताना देखील मला 2-2.5 वर्षे लागली. मराठी नाटक लिहिताना मला भरपूर वेळ लागायचा. याच्यातली काही नाटकं गुजरातीमध्ये ट्रान्सलेट झाली. म्हणजे पिंजरा नावाचं नाटक मी सायकोवर जे दिलं ते काचिंडो म्हणून माझ्याच गुरुनी कांती मडियानी गुजरातीमध्ये केलं. हा माझा बहुमान होता, कारण माझ्या गुरुनी जे मला पुत्रकामेष्टीला डिरेक्टर होते त्यांनी ते नाटक याच्यामध्ये केलं. आणि मग त्याच्यानंतर गुजरातीची एक रांग सुरू झाली. गुजरातीमध्ये तब्बल 27 नाटकं मी लिहिली, काही ट्रान्सलेटेड मराठी होती त्यातली, पण अशी ही नाटककार लेखक म्हणून मी एक नाटककार म्हणून नावारूपाला आलो. नट मी होतोच. आता काय झालं, मला डोंगर म्हातारा झाला, काही प्रोफेशनलला येईना व्यावसायिकला, तेव्हा मी स्वतःच करायचं ठरवलं. त्यासाठी माझी ऋग्वेद ही संस्था काढली आणि त्या ऋग्वेद संस्थेतर्फे डोंगर म्हातारा झाला नाटक केलं. पुढे पिंजरा हे नाटक डोंगर त्याच्यातर्फे केलं. आणि पुढच्या नाटकाला जेव्हा मला कळलं की मी दिग्दर्शनही करू शकतो, दिग्दर्शकाला 50,000 द्या कशाला, माझ्या संस्थेचे पैसे मी वाचवून दिग्दर्शन करू शकतो, तर मी दिग्दर्शनही केलं होतं. शपथ तुला जीवाला घ्या नाटकाचं. मग त्यानंतर मी दिग्दर्शक म्हणूनही नावारूपाला आलो. नावारूपाला यासाठी आलो म्हणतोय कारण कुसुम मनोहर लिहिल्यासारखं माइलस्टोन लेखक म्हणून लिहिलं गेलं आणि अवघा रंग एकची झाला, जे प्रसाद सावकार वगैरे होते त्याचं दिग्दर्शन मी केलं, त्याची रंगावृत्ती मी केली. आणि प्रत्येक नाटक प्रत्येक हे माझं एक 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 माइलस्टोन आहे. एक किस्सा आणखी नाटकाचा सांगतो. हे सगळ्या नटसम्राट हे नाटक प्रभाकर पणशीकरांनी नटसम्राट करावा म्हणून शिवाजी मंदिरचे मॅनेजर सर्वे सर्व व्यवस्थापक आमचे नरे, मनोहर नरे, त्यांची ओम नाट्यगंधा संस्था होती. त्यांनी सांगितलं की नटसम्राट तुला प्रभाकर पणशीकर करत असतील तर मी नाटक करतो. मी गेलो पणशीकरांकडे, म्हटलं नाटक करायचं आहे तुम्हाला, कुठलं? नटसम्राट. हाड हाड हाड, मी करणार नाही म्हटलं. का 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 करणार नाही तुम्ही? अहो म्हटलं अरे ते बापाचा रोल आहे, माझ्याकडे गोवा हिंद असोसिएशन लागूच्या आधी माझ्याकडे आले होते, मी करावा नटसम्राट म्हणून, पण मी नाही केला. मग का नाही केला? मग आमचं दोघांची चर्चा झाली की नटसम्राट तुम्ही का करायचा? नटसम्राट ही एका नटाची व्यथा आहे, शेक्सपियरकालीन नटाची व्यथा आहे. जो बाप आपल्या मुलाकडे, माझ्या वडिलांना काय वाटलं मी गव्हर्नमेंट सर्वंट व्हावं म्हणजे त्यांच्यासारखं दोन वेळेला कुटुंब सांभाळेन, मी वेगळा झालो. तसा नटसम्राटमधला बाप आहे, त्याला वाटतं आपल्या पोरांनी काही वेगळं करावं आणि पोरं वेगळं करताय आणि मुलं बापाला हकलवत आहेत. तर म्हणतं ती बापाची व्यथा नुसती होत नाही आहे, ती नटाची व्यथा पण आहे. आणि मग त्यांना पटलं आणि एक वेगळ्या पद्धतीने नटसम्राट केलं. त्यावेळेला माझे विवा शिरवाडकरांशी खूप जवळचे संबंध आले. तात्यासाहेब शिरवाडकर मला मुलासारखे मानायला लागले. आणि नटसम्राटमधले मी जे काही माझ्या भरजरी वस्त्राला चिंध्या लावायच्या नाहीत तुमच्या असे म्हणणारे शिरवाडकरांनी नटसम्राटमध्ये मला चेंजेस करून दिले, मी केले आणि मी केलेलं नटसम्राट त्यांना अतिशय आवडलं. तीच गोष्ट राजा रविवर्मा मी जेव्हा लिहिला तेव्हा रणजित देसाईने आधी मला धुडकावून लावला होता, सुधाताई करमरकर घेऊन गेला त्या, नाही नाही हा काय नाटक लिहिणार त्याच्यावर, ते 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 ठीक आहे ते. पण मी नाटक जेव्हा लिहिलं तेव्हा 6 तास रणजित देसाई माझा हात धरून रडत होते आणि नाटक सारखं वाच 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 सांगत होते.
मित्रांनो, मला तुम्हाला सांगायची खूप इच्छा आहे. आता मी राजा रविवर्मा हे नाटक करतोय. राजा रविवर्मा डॉक्टर काशीनाथ घाणेकर करणार होते. ते 2 वर्ष मी राजा रविवर्मा म्हणून वाचून दाखवत होते. मी लिहिलेलं नाटक माझ्या बच्चा, मला बच्चा म्हणायचे, माझ्या बच्च्याने एक सुंदर नाटक लिहिलेलं आहे म्हणून काशीनाथांनी, डॉक्टर घाणेकरांचे माझ्यावर खूप उपकार आहे, कारण माझी डिक्शन, माझं नट म्हणून जे काही घेणं देणं जे काय आहे ते सगळं डॉक्टरांकडे आहे. डॉक्टरांनी मला शिकवलेलं आहे ते सगळं. आणि डॉक्टरांच्या साठी ते नाटकाचं मी प्रयोग नंतर केले नाहीत. मग ते प्रायोगिकला केलं, प्रयोग एक कॉम्पिटिशनला दिलं आणि 14 बक्षिसं मिळून 450 नाटकात पहिलं आलं. मित्रांनो, मी तुम्हाला ही अनाऊन्समेंट आत्ता करतोय की हे नाटक राजा रविवर्मा हे मी लवकरच करतोय. काशीनाथ घाणेकर, रणजित देसाई, प्रभाकर पणशीकर, सुधा करमरकर या चौघांच्या आठवणीसाठी त्यांना श्रद्धांजली म्हणून. आता ह्या सगळ्या माझ्या स्पॅनमध्ये आज मी 82 वर्षाचा आहे. एवढं असूनही मी आजही हे नाटक करतोय असं तुम्हाला जेव्हा सांगतोय तेव्हा हे मी का करतोय, तर ही ऊर्जा माझ्याकडे कुठून आहे? याचं कारण असं आहे, माझ्या हृदयामध्ये मी माझी शाळा आजही जपलेली आहे आणि शाळा जपली आहे, ते बालपण जपलं आहे, ते शैशव माझ्याकडे आहे आणि ती ऊर्जा आणि इन्स्पिरेशन माझ्याकडे आहे. एक छोटीशी गंमत सांगतो. आता मी यशोदा गोष्ट श्यामच्या आईचीमध्ये एक विलनचा रोल करत होतो, तेव्हा लहान मुलं माझी वाट बघत बसायचे, अशोक काका आले, अशोक आबा आला, की आले इन्स्पिरेशन आलं, आमचं इन्स्पिरेशन आलं. तर ह्या माझ्या ह्या एजला जर मी इन्स्पिरेशन मुलांना ठरत असेल तर त्याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही. आजच्या तरुण पिढीला मी सांगू इच्छितो, कुठलीही गोष्ट सोपी नाही आहे मित्रांनो. जो व्यवसाय कराल, जी गोष्ट कराल, आमच्या व्यवसायात यायचं असेल तर ते पडद्यावर दिसलो म्हणजे आम्ही खूप छान असे लकी होत असं समजू नका. त्याच्या मागे मेहनत, रक्त ओकलेलं आहे हे कुठेतरी तुमच्या लक्षात येईल, तेव्हा हा मोठेपणा मिळतो. तेव्हा हे अशी शासनाची रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार मिळतात किंवा अनेक पुरस्कार मिळतात. त्यानंतर मी कादंबरी लेखनाकडे वळलो. अश्वत्थामासारखी कादंबरी 8वी आवृत्ती बाहेर आली आहे. ते आभाळ भीष्माचं होतं, दुसरी आवृत्ती बाहेर आली. 700-800 पानाच्या कादंबऱ्या मी लिहिलो. नाटकानंतर मी मोकळा होतो तेव्हा. त्याचं कारण असं आहे, आणि ह्या सगळ्या कादंबऱ्याला अनेक पारितोषिकं मिळालेत. पारितोषिकं मिळणं हे आपल्या कामाचं कौतुक आहे, आपलं वैभव आहे, पण त्याच्या पाठची आपली मेहनत आहे. अश्वत्थामा मी 25 वर्ष विचार करत होतो, कुठे असेल तो, काय असेल. लहानपणी गोष्ट ऐकलेली गोष्ट काकांनी सांगितलेली, तर गंमत अशी आहे, तुम्ही हे लक्षात घ्या, जो ध्यास तुम्हाला आहे, जे तुम्ही ठरवलं किंवा तुमच्याकडे जे गुण आहेत त्या गुणाला खतपाणी घाला. त्याच्यासाठी मला जास्तीत जास्त काय करता येईल ह्याच्यासाठी मोठ्यांचं मार्गदर्शन घ्या, शिक्षकांचं मार्गदर्शन घ्या, आईवडिलांचं मार्गदर्शन घ्या. खूप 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 मोठे व्हा आणि प्रामाणिक राहा, सकारात्मक राहा आणि उत्तम काम करा. देशाला तुमचा अभिमान वाटेल असं काम करा. नमस्कार, तुमचा मी निरोप घेतो. पुन्हा कधीतरी पुन्हा आपण गावाच्या वाटेवर भेटतच राहू. धन्यवाद.